नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व रिक्षावाल्यांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐकायचा. काळी पिवळी मीटर टॅक्सी आणि मीटरवाली रिक्षा, प्रत्येकानं हा व्हिडिओ पूर्ण ऐका, एकमेकाला शेअर करा, कारण तुम्ही गंमत काहीही समजू नका. प्रॅक्टिकली धर्मवीर आनंद दिघे साहेब हे कल्याणकारी मंडळ आता लवकरच चालू होईल. अगदी वेबसाईट तयार झाली आहे, कुठल्याही क्षणी ती वेबसाईट चालू केली जाईल आणि ऑनलाईननं प्रत्येकानं सभासद व्हायचं आहे. आता जे सभासद होतील, म्हणजे जे रिक्षाचे परवानाधारक आहेत, टॅक्सीचे परवानाधारक आहेत, ह्यांनी तिथं सभासद व्हायचं आहे. फाउंडर मेंबर म्हणून 500 रुपये त्याला फी भरावी लागेल. जे मंडळाचे सभासद असतील त्यांनाच तुम्हाला 13 योजनेतून न्याय मिळेल. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. पूर्ण व्हिडिओ ऐका आणि एकमेकाला शेअर करा. मराठी लोकांनी जरूर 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 हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि एकमेकाला शेअर करा. भैया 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 करून, मराठी भैया मराठी भैया करून तुम्हाला न्याय मिळत नाही, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवायचं. मंडळाचं नाव प्रत्येकानं लक्षात ठेवा, धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळ. मुख्य कार्यालय चर्चगेट स्टेशनच्या समोर LIC building आहे, तिथं ते होणार मुख्य कार्यालय. आता संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. आम्ही मुख्यमंत्र्यांना तर पत्रच दिलेलं होतं की 15 ऑगस्टला तर ते चालू करा, उद्घाटनच करून टाका एक वेळ, म्हणजे लोकांना मार्ग मिळेल. हे प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. ह्या मंडळाच्या माध्यमातून तुम्हाला 13 योजनेचा लाभ निश्चित मिळेल, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. व्हिडिओ चुकवायचा नाही, पूर्ण व्हिडिओ ऐकायचा आणि महाराष्ट्रातील प्रत्येक रिक्षा टॅक्सीवाल्याला हा व्हिडिओ गेला पाहिजे. हे धर्मवीर आनंद दिघे साहेब ही कुठलं खाजगी मंडळ नाही किंवा कुठलंही काहीही नाही. रिक्षा टॅक्सीवाला हा असंघटित वर्ग आहे आणि संघटित करून त्यांना शासनाच्या अनेक योजनातून लाभ मिळू शकतो. म्हणजे शासनाच्या ज्या योजना आहेत त्या मंडळाच्या माध्यमातून राबवल्या जातील. आता मी तुम्हाला उदाहरण सांगतो. पहिलाच निर्णय असा झालेला आहे की एक वेळ ज्यांचं वय 60 वर्ष आहे त्यांना 10,000 रुपये त्या सभासदाला मिळणार. त्यानंतर रिक्षा चालकांच्या मुलांना शिक्षणाच्या साठी काही बक्षिसं मिळणार आहेत, म्हणजे त्यांना वह्या, पुस्तकं वगैरे जे काय मंडळाचा निर्णय झालेला आहे.
त्या पद्धतीनं तुम्हाला मिळेल. तुमचा जर वाहन चालवताना अपघात झाला तर तुम्हाला 50,000पर्यंत तातडीची मदत मिळू शकते. आता ह्याच्यात महिलाही ह्या मंडळात आहेत, म्हणजे आता महिलासुद्धा रिक्षा चालवतात, टॅक्सी चालवतात, तर त्या महिलांना प्रसूतीच्या काळात, बाळंतपणाच्या काळात प्रति महिना 1-1 हजार असे 5 महिने त्यांना 5,000 हे मिळतील. त्यानंतर आपणाला वर्षातून एक वेळ ज्यांचं वय 60 वर्ष झालेलं आहे त्यांना चष्म्याच्या शिबिराअंतर्गत त्यांना शिबिरं मिळतील. शिवाय शासनाच्या ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी जेवढ्या योजना आहेत ह्या मंडळाच्या माध्यमातून रिक्षा टॅक्सी चालकांच्यासाठी समजा 60 वर्षाच्या पुढं, 65 वर्षाच्या पुढं पेन्शन योजना आहे एक 3,000 रुपयाची वनश्री योजना म्हणून, तर तीही ह्या मंडळाच्या माध्यमातून रिक्षा टॅक्सी चालकांच्यासाठी राबवल्या जातील. हे मंडळ कुठलं खाजगी नाही, हे प्रथम लक्षात ठेवा. आणि ह्याची जी ऑनलाईनच फी भरायची आहे आणि <clears throat> ऑनलाईनच फॉर्म वगैरे. आता तुम्ही म्हणशील मला काय पाहिजे, तुमचा रिक्षाचा परवाना पाहिजे किंवा टॅक्सीचा परवाना पाहिजे. तुम्ही गाडी चालवतायसा हे तुम्हाला सिद्ध करावं लागेल. तुमची गाडी लाईव्ह पाहिजे, नाही कुठेतरी सडलेली असेल आणि तुम्ही गावाला चिला, त्याच्यात काहीही सुद्धा तुम्हाला मिळणार नाही. तुमचा आधार कार्डाचा पत्ता, तुम्ही ज्या RTO कार्यालयाच्या क्षेत्रात आहात तिथलं आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमचं ड्रायव्हिंग लायसन, तुमचं गाडीचा नोंदणी क्रमांक, RC बुकची समजा झेरॉक्स, तुमचं <clears throat> voting card, आधार कार्ड, ह्या सर्व गोष्टी स्कॅन कराव्या लागणार आहेत. आणि मग तो QR code येईल तुमच्यासमोर. QR code आला की 500 रुपये फाउंडर मेंबरशिप भरायची, तुम्हाला ऑनलाईनच ती पावती मिळेल. मग ह्या अशा अनेक योजना त्याच्यातून राबवल्या जाणार आहेत. खाली नुसतं ते सामाजिक सुरक्षता द्या, सुरक्षता द्या असं होत नसतं भावानो. केवळ राजाराम बापू पाटील रिक्षा संघटनाच्या प्रयत्नामुळं हे कल्याणकारी मंडळ झालेलं आहे, हे कुणीही विसरायचे नाही. श्रेय घेण्यासाठी येथील कोण बी काय बी, पण प्रॅक्टिकली आता हे मंडळ चालू होईल लवकरच. लवकर म्हणजे हाताच्या बोटावर मेजण्या एवढ्या दिवसात तुम्हाला डायरेक्ट प्रत्येक रिक्षा चालकांना तयार राहायचं आहे. परवानाधारक पहिल्या टप्प्यात परवानाधारकांनाच सभासद दिलं जाईल, हे मात्र लक्षात ठेवा. बाकी कुठला ते ओला कोलावाला आणि फिलावाला कोण कोणसुद्धा नाही, हे मात्र लक्षात ठेवा की त्याच्यामुळं ह्याच्यात 13 योजना मंजुरी मिळालेल्या आहेत. त्या 13 योजनाच्या माध्यमातून तुम्हालाही आता मंडळाचं झालं की पहिल्याच वर्षी जे मंडळाचे जे सभासद होतील त्यांना पहिल्याच वर्षी ज्यांचं वय 65 वर्ष आहे त्यांना 10,000 रुपये एक वेळ, एक वेळ म्हणजे काय प्रत्येक वर्षाला नाही, त्यांना 10,000 रुपये हे मिळतील, त्यांच्या अकाउंटला ट्रान्सफर होतील. म्हणजे तुमचं बँक खातंही लागणार आहे, तुमचं बँकेत आधार लिंक मोबाईल तुमचा लागणार आहे. म्हणजे ही सर्व ऑनलाईन प्रक्रिया आहे. हा व्हिडिओ प्रत्येकाला शेअर करायचा आहे आणि रिक्षा टॅक्सी चालकाने, वाहन मालकाने much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ बघायचे आहेत आणि शेअर करायचे. बाकी दुनियादारी सोडून द्या. ते असं झालं आणि तसं झालं, पेपरलेस सेवा RTOची ही चालू झालेली आहे. आता राहिला प्रश्न तुम्हाला त्या मुंबईच्या ऑफिसमध्ये, तर प्रत्येक RTO कार्यालयात ही कार्यालय म्हणजे इकडं ऑनलाईन चालू झाली की एका महिन्याच्या आत राज्यभर प्रत्येक RTO कार्यालयात हे कार्यालय होतील. तिथं मंडळाचे 4 माणसं असतील, तुमच्या समस्या तिथं सोडवल्या जातील, ज्या काय मंडळाच्या माध्यमातून असतील ते. पण ही संपूर्ण ऑनलाईन प्रक्रिया आहे, हे मात्र लक्षात ठेवा. तर प्रत्येकाने मग आता मंडळाचं नाव लक्षात ठेवा, धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळ. पूर्ण तयारी झालेली आहे. आम्ही मुख्यमंत्र्यांना एवढीच विनंती केलेली आहे की बाबांनो, मुख्यमंत्र्यांनी त्या मंडळाचं तिथं पूजापाठ करून उद्घाटन करावं चांगल्याही शुभकामासाठी. आणि आम्ही 15 ऑगस्ट दिलेले होतं दिवस, पण जरा मागं पुढं ढकललं तरी ऑनलाईन ही रेडी आहे. हे मात्र प्रत्येक रिक्षा चालकाने, टॅक्सी चालकाने हे लक्षात ठेवायचं आहे. प्रामाणिकपणानं व्यवसाय करा, मीटरनं व्यवसाय करा, तुम्हाला यश निश्चित आहे, हे मात्र विसरू नका. आणि प्रत्येकानं much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा, हे चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला सत्य माहिती बाहेर येईल, कळेल तुम्हाला. तो गुरु बोलला, हा बोलला, तो बोलला, विषय सोडून द्यायचा, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. तर धर्मवीर आनंद दिघे साहेब कल्याणकारी मंडळ हे मीटर्ड रिक्षा टॅक्सी चालकांच्यासाठीच आहे. आणि पहिल्या टप्प्यात सर्व परवानाधारक राज्यातील, ते काय मुंबईपुरतं आहे, ठाण्यापुरतं आहे असं काहीसुद्धा नाही. आणि हा व्हिडिओ प्रत्येक रिक्षावाल्याला राज्यातील मिळाला पाहिजे. तर मग तयारी करा, कागदपत्र तुम्ही तयार ठेवा, ऑनलाईन लवकरच चालू होणार. आणि मेंबर, फाउंडर मेंबर हे 500 रुपये फी आहे आणि प्रत्येक वर्षाला तुम्हाला 300 रुपये कंटिन्युअस मंडळाला फी भरावी लागेल. हे शासनाचं मंडळ आहे, कुणाचं खाजगी नाही, काहीसुद्धा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.